सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, हर घर तिरंगा हा जो उपक्रम आहे संपूर्ण भारतभर 2024 मध्ये देखील राबवला जात आहे. या कालावधीमध्ये 9 ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपल्याला रोज काही कार्यक्रमाचे नियोजन देण्यात आलेले आहे. नेमके कोणते कार्यक्रम आहे रोजचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण बघूया मित्रांनो की 9 ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपल्याला नेमक्या कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करायचे. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये विषय आहे घरोघर तिरंगा म्हणजेच हर घर तिरंगा उपक्रम राबवण्याबाबत माननीय अपर मुख्य सचिव पर्यटन व सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र शासन यांच्या 7 ऑगस्ट रोजीच्या विशीनुसार सूचना दिलेल्या, विशीमध्ये ज्या सूचना दिलेल्या आहे त्यानुसार हे पत्र आहे. आणि 9 ते 15 ऑगस्ट 24 या कालावधीत कोणते कार्यक्रम घ्यायचे तर 9 ऑगस्ट तिरंगा यात्रा आहे. शालेय विद्यार्थी, युवक मंडळे, बचत गट, महिला, ज्येष्ठ नागरिक, गावातील नागरिक यांनी तिरंगा ध्वज घेऊन यात्रेचे आयोजन करावे आणि केलेल्या कार्यक्रमाचे Harghartiranga.com या संकेतस्थळावर व्हिडिओ व फोटो अपलोड करावे म्हटलेलं आहे. 10 ऑगस्टला आहे तिरंगा रॅली, सायकल रॅली, मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात यावे. गावातील विविध मंडळे, स्वयंसेवक, नागरिक यांना सहभागी करून घ्यावे आणि Harghartiranga.com यावर प्रत्यक्षामध्ये फोटो व्हिडिओ अपलोड करावे असं म्हटलेलं आहे. 11 ऑगस्ट 24 रोजी मित्रांनो तिरंगा मॅरेथॉन आहे. राष्ट्रध्वजाचा अभिमान बाळगून मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात यावे. फिटनेस इन्फ्लुएन्सरांना आमंत्रित करण्यात यावे आणि Harghartiranga.com या संकेतस्थळावर व्हिडिओ फोटो अपलोड करावे म्हटलेलं आहे. 12 ऑगस्ट 24 रोजी तिरंगा कॅनव्हास व तिरंगा प्रतिज्ञा आहे. मित्रांनो, गजबजलेल्या ठिकाणी तिरंगा कॅनव्हास लावावेत. सदर कॅनव्हासची रचना राष्ट्रध्वज संहितेप्रमाणे 3.2 अशी असावी. मागील वर्षी तयार करण्यात आलेल्या शिलाफलकाजवळ सामुदायिक स्वच्छता करून प्रतिज्ञा घेण्यात यावी आणि त्याचे व्हिडिओ इथे अपलोड करण्यात यावे. 13 ऑगस्ट रोजी घरोघर तिरंगा ध्वज लावणे व तिरंगा सेल्फी काढणे. 13 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत गावातील सर्व घरावर, शासकीय निमशासकीय कार्यालयावर तसेच खाजगी आस्थापनावर तिरंगा ध्वज फडकवण्यात यावा. तसेच तिरंगा ध्वजासोबत सेल्फी काढून उत्स्फूर्तपणे Harghartiranga.com येथे या संकेतस्थळावर या उपक्रमाचे फोटो, व्हिडिओ, आपली सेल्फी अपलोड करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. म्हणजेच प्रत्येक घरी 13 तारखेला सकाळी झेंडा लावल्यानंतर तो 15 तारखेला सकाळी त्याचं उतरवायचं आहे. मात्र प्रत्येक शासकीय कार्यालयावर आणि निमशासकीय कार्यालयावर मात्र रोज 13 ते 15 ऑगस्ट सकाळी ध्वजारोहण होईल आणि संध्याकाळी मात्र तो उतरवला जाईल. 13, 14 आणि 15लाही. 14 ऑगस्ट रोजी मित्रांनो तिरंगा मेळावा, तिरंगा कॉन्सर्ट म्हणजे तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळावा, तिरंगा कॉन्सर्ट या संदर्भाने गावातील शूरवीर व स्वयंसेवक यांचे कुटुंबियासह सन्मान सत्कार करण्यात यावा, जे गावातील शूरवीर व स्वातंत्र्य सैनिक आहे त्यांच्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, कृतज्ञतेची भावना बाळगून देशभक्तीपर या कालावधीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. तिरंगा मेळाव्याअंतर्गत कार्यक्रमाच्या ठिकाणी बचत गट तसेच स्थानिक कारागिरांचे विविध स्टॉल लावण्यात यावे, ज्यामुळे देशभक्तीपर उत्साह व उत्सवी वातावरण निर्माण होईल आणि त्याचे व्हिडिओ फोटो आपल्याला या वेबसाईटवर अपलोड करायचे आहेत. 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा सोहळा साजरा करणे आणि त्याचे व्हिडिओ फोटो Harghartiranga.comवर अपलोड करण्यात यावे. या पद्धतीनं हे नियोजन दिलेलं आहे मित्रांनो. हे नियोजनाप्रमाणे आपण यामध्ये आपल्या या राष्ट्रीय सणात सहभागी होऊया. पुन्हा नवीन व्हिडिओ लवकरच भेटतो, तोपर्यंत धन्यवाद.